योगिनी एकादशी यापैकी कोणतीही एक सेवा करा. शंभर टक्के प्रभावी उपाय. एक एकादशीला भगवान विष्णूंना केशरयुक्त दुधाने अभिषेक करावे. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. दोन. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटो समोर ठेवावे. पूजेनंतर ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवा. धनलाभ होईल. तीन. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करताना गायत्री मंत्राचा जप करावा. माता लक्ष्मी प्रसन्न होते. चार. धनवृद्धीसाठी भगवान विष्णूंना खीर किंवा पांढऱ्या मिठाईचे नैवेद्य दाखवावे. नैवेद्यात तुळस असावी. याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. पाच. या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पण करावे. याने कामातील अडथळे दूर होतात. सहा. एकादशीच्या दिवशी पिवळे कपडे, पिवळे फळ आणि पिवळे धान्य विष्णूंना अर्पण करून या वस्तू गरजूंना वाटाव्या. याने देवाची कृपा होते. सात. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशी समोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. असे केल्याने घरात सुख शांती राहते. आठ. या दिवशी दक्षिणावर्ती शाखामध्ये पाणी भरून भगवान विष्णूंचा अभिषेक करावा. यामुळे धन वृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होते. नऊ. कर्जमुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूचा वास असतो असे मानले जाते.